पुष्प 42 ध्यान व योग साधनेमध्ये अग्निहोत्राची मदत, भाग 2. मानसिक एकाग्रता, ध्यान, जप, नामस्मरण इत्यादींचा अभ्यास करणाऱ्यांनीही आम्हास सांगितले की agnihotra केल्यानंतर लगेचच जर वरील नमूद साधना केल्या तर कल्पना करू शकणार नाही इतके यश मिळते. agnihotra बंद केल्यावर हा अनुभव येत नाही. कदाचित याचे कारण हे असू शकते की अग्निहोत्रापासून उत्पन्न ऊर्जा शरीरस्थ ऊर्जा चक्रांना प्रभावित करून त्यांना सक्रिय करते. टोकियो, जपान येथील इन्स्टिट्यूट फॉर रिलिजियस सायकोलॉजीचे डॉक्टर मोतोयामा कित्येक वर्षापासून संशोधन करत आहेत. योगशास्त्रानुसार मानव शरीरात सहस्त्रार, अनाहत, स्वाधिष्ठान, मूलाधार इत्यादी चक्र असतात. या चक्रांमुळे विद्युत सदृश ऊर्जा सतत प्रवाहमान राहत असते. या चक्रांच्याद्वारे शरीरातील विशिष्ट संस्थांना ऊर्जा पुरवली जाते. ही ऊर्जा कमी झाली की त्या संस्थेवर विपरीत प्रभाव होतो आणि संबंधित अवयव आजारी होतात. मनुष्य शरीरामध्ये या चक्रांद्वारे ऊर्जेचे वितरण व्यवस्थित रूपामध्ये व्हावे यासाठी काही उपाय जसे आसन, प्राणायाम सांगितले गेले आहेत. डॉक्टर मोतोयामा यांनी हे चक्र व त्यांपासून उत्सर्जित होणारी ऊर्जा याचे मोजमाप करणारे एक उपकरण तयार केले आहे. या उपकरणाने हे चक्र, या चक्रांचा कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रियांवर होणारा प्रभाव, इंद्रियांची कार्यक्षमता आणि कार्यशक्ती इत्यादींचे अध्ययन करणे शक्य झाले आहे. याचप्रमाणे मनुष्य शरीराच्या विद्युत क्षेत्राचे अर्थात ऑराचे मोजमापसुद्धा या उपकरणाने करू शकतो. agnihotra जाणून घेतल्यानंतर डॉक्टर मोतोयामा यांनी पिरामिड आकाराच्या पात्रात गाईच्या तुपाची समंत्रक आहुती दिल्याचा परिणाम या अनाहत चक्रांवर काय होतो हे तपासले. होम सुरू केल्याच्या पूर्वी व नंतर अनाहत चक्राद्वारे उत्सर्जित ऊर्जेस यंत्राद्वारे मोजले. डॉक्टर मोतोयामा हे पाहून आश्चर्यचकित झाले की अग्निहोत्राद्वारे अनाहत चक्राची शक्ती कित्येक पट वाढली होती. आपण कोणत्याही गुरुचे शिष्य असू, गुरुपदिष्ट साधनेमध्ये agnihotra आपणास वेगाने प्रगती मार्गावर घेऊन जाते. आपण कोणतीही सांप्रदायिक साधना करत असू, पूजापाठ, नमाज किंवा प्रार्थना, agnihotra आचरण उत्तरोत्तर सफलतेचे आश्वासन देते. होमोथेरपिस्ट डॉक्टर मुळे अग्निहोत्राचा जास्तीत जास्त आध्यात्मिक फायदा घेण्यासाठी याप्रमाणे सल्ला देतात. अग्निहोत्राच्या वेळेपूर्वी कमीत कमी 5 मिनिटे व नंतर 5 मिनिटे अग्निप्रज्वलित झाल्यानंतर अग्निपात्राच्या जवळ बसा. मान, पाठ, कंबर सरळ ठेवावी. शरीरावर तणाव ठेवू नये. दीर्घ श्वास घेत राहावे. शरीरावर कमीत कमी वस्त्र असावे. शक्य झाले तर स्वच्छ सुती पांढरे वस्त्र नेसावे. यामुळे ध्यानामध्ये सफलता मिळते. agnihotra केल्याबरोबर जी शक्ती बाहेर पडते ती श्वासाद्वारे फुफ्फुसामध्ये जाते. या शक्तीस रक्त वाहून नेणाऱ्या धमनीद्वारे शोषून घेतले जाते आणि रक्तात मिसळून ही शक्ती साऱ्या शरीरात पसरते. शरीर सरळ व स्नायू सैल ठेवल्याने संपूर्ण शरीरात ही शक्ती समान रूपात पसरते आणि शरीराच्या प्रत्येक अणुरेणूंना अग्निहोत्राचा फायदा मिळतो. पुष्पाधार agnihotra चिकित्सा पुस्तक, माधवाश्रम, भोपाळ.